श्री छत्रपती हे नाव लावावे या कारणावरून शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक काटे, राहणार इंदापूर, जिल्हा पुणे व इतर कार्यकर्ते इतर कार्यकर्त्यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून श्री प्रवीण गायकवाड व फिर्यादीचे अंगावर शाई वंगण टाकून श्री छत्रपती संभाजी महाराज की जय अशा मोठमोठ्याने घोषणा देऊन सर्वांना धक्काबुक्की करून हाताने मारहाण केली. तसेच इनोव्हा गाडीच्या समोरच्या काचेवर दगड मारून नुकस नुकसान केले. यातील फिर्यादी
संभाजी.
संभाजी भोसले यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन अक्कलकोट उत्तर येथे अपराध क्रमांक तीनशे पासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्यात एकूण सात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि सदरचा गुन्हा हा जामीनपात्र असल्यामुळं यातील आरोपींना अटक न करता त्यांच्यावर त्या सर्व सात आरोपीवर प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत.
सर, यातला जो मुख्य आरोपी आहे दीपक काटे, तो कालपासून पोलिसांच्या ताब्यात असल्याची माहिती आहे. त्याची सध्याची स्थिती काय आहे आणि कशा पद्धतीनं प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आपण करतोय त्याच्या विरोधात?
हां, कालची जी घटना झालेली आहे, घटनास्थळावरून दोन आरोपींना तात्काळ पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. ताब्यात घेतल्यानंतर गुन्हा दाखल दाखल व्हायला जी काही फिर्यादी यातील फिर्यादीनं उशीर झाल्यामुळं उशिरा गुन्हा दा गुन्हा दाखल झाला. त्यानंतर या या जे दोन ताब्यात घेतलेले जे दोन आरोपी होते त्या आरोपी ताब्यात होते.
असं नेटवर्क हॅलो.
गुन्हा दाखल झाल्यानंतर जो गुन्हा जामीनपात्र असल्यामुळं ताब्यात घेतलेल्या आरोपींना अटक न करता त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत.
नेटवर्क या एरियात नेटवर्क नाही, तुम्हाला परत बाहेर येतो, वोडाफोन घेतो. नाही ना, त्यांच्या नाही दोघांचे बाहेरच बाहेरच काढलं आता, तरी पण नेटवर्क नाही एरियात.
सर, तर काही संस्था आणि संघटनांची माहिती हे आहे, मागणी आहे की आरोपींच्या विरोधात तीनशे सात सारखे कलम लावण्यात यावे, जीवे मारण्याचा प्रयत्न त्यांनी केला असा देखील आरोप होतोय.
वोडाफोनचे कार्ड आहेत, नेटवर्क नाही त्यांनी.
त्या संदर्भात काही कलम वाढण्याची शक्यता आहे का किंवा त्यांची मागणी आपल्यापर्यंत पोहोचली आहे का?
नाही ना, ते वोडाफोनचे कार्ड आहेत त्यांचे.
यामध्ये जे काही जखमी आहेत त्यांचं काल मेडिकल झालेलं आहे.
त्याला रेंज नाही.
त्या जखमीचा असं म्हणणं होतं की मला आणखी काही त्रास होतो, त्यांना पुढे रेफर केलेलं आहे.
वोडाफोनचे कार्ड आहेत त्याच्यामध्ये सगळे, ते नेटवर्क नाही आहे त्याला ते.
रेफर केल्यानंतर जर त्याच्यामध्ये आणखी काही जर त्यांची जख इंजुरी सर्टिफिकेटमध्ये आणखी काही ग्रीव्हन्स वगैरे असं आलं तर योग्य ते आपण कलम करण्याची तयारी ठेवलेली आहे.
बाहेरच आहे, काय बाहेरच बाहेरच आहे. तुम्हाला बाईट प्रश्न विचारू तुम्हाला उत्तर देतो सर.
तर प्रवीण गायकवाड यांचं असं म्हणणं आहे की पोलिसांचा तिथं सुर पुरेशी पुरेसा बंदोबस्त नव्हता आणि त्यामुळंच ही घटना घडली असा त्यांचा आरोप आहे. काय उत्तर असणार या सगळ्या?
हा जो कार्यक्रम होता, जो नागरी सत्कार सोहळा होता, हा इंडोर होता. त्यासाठी आयोजकाकडून पोलीस स्टेशनला.